आम्ही निघाल्या निघाल्या नाश्ता करायला थांबलोय.
कारण मी सकाळी नाश्ता नव्हता बनवला.
हिनी नाश्ता बनवला नव्हता म्हणून आज बाहेर खायला आलोय आम्ही.
माझा खातानीच का व्हिडिओ काढतो दरवेळेस?
लोकांना माहीत पडला पाहिजे ना की हिला खाऊ पिऊन चुकी आहे म्हणून. तुझ्या घरच्यांना माहीत पडला पाहिजे ना की हिला खायला घालतो म्हणून.
लोकांना माहिती आहे, माझ्या घरच्यांना माहिती आहे मी खायला घालता म्हणून तर जाडी झाली.
काय तो पाहिजे?
कशाचा रस?
उसका रस, ए उसको उसका रस चाहिए,
उसको उसका रस देतो.
इसको उसका रस चाहिए. ए वरदू, तुला काय पाहिजे रे? ज्यूस पण बदलायला दाखवते ना. कसा वाटला? काय मी पितो म्हणून?
लोकांना वाटलं पाहिजे ना का बायकोलाच नाही दिसत होता पण खाते म्हणून.
हा, मी पण स्वतः पण पितो. मी किती बारीक झालोय बघा.
तर मित्रांनो, आता आपण पुढची सफर वापस स्टार्ट करू.
पुढची सफर ही कुठली मराठी
प्रवास.
सफर म्हणजे माहिती का?
प्रवास. Hello everyone, welcome back to another video. तर आज आम्ही पुन्हा फिरण्यासाठी निघालोय आणि वाजले दुपारचे 1. खरं तर सकाळी निघायला पाहिजे जेणेकरून आपल्याला पूर्ण दिवस वापरायला भेटेल, बट आज काय प्लॅन नव्हता. संडे आहे, झोपून दिवस चालले होते.
उठलोच आम्ही 9 वाजता.
9ला ना बस, मी लवकर उठल्या. खोटे, मी 8ला उठल्या, पाणी पिऊन परत झोपलो, ती वेगळी गोष्ट.
ऐ खोटी कशाला? खोट. हा मग तशी मी तर रात्रभर जागी होती.
<laughs> तर आता आम्ही निघालोय. जिथे जातोय हा यांच्यासाठी सरप्राईज आहे. मी ऍक्च्युली ऑनलाईन बघितलं एक
गाईज, मला माहिती आहे हा का बीचवर.
कुठं <laughs> बीचवर नाही चाललेलो आहे आम्ही.
कुठे?
आम्ही चाललोय एका सिक्रेट प्लेसवर. तुम्हाला थंबनेलवर तर कळालं असेल, पण यांच्यासाठी सरप्राईज आहे. शॉर्ट राईड आहे, जास्त लांब नाही आहे, 1-1.5 तासाचा प्रवास आहे. तर जाऊन बघूया, चालू असेल तर नशीब. ऑनलाईन तर चालू दाखवतोय तो प्लेस, पण बघूया, काही नवीन नवीन जागा एक्सप्लोअर करतोय आम्ही. तर चला जाऊया.
कुठे सांगायला वरदान बघ अग.
बाबा, आपण बीचवर ना चाललो.
नाही मित्रांनो, मला वाटतं प्लॅन चेंज करावा लागेल, कारण आमचे छोटे ब्लॉगर रडायला लागलेत.
नाही नाही
ए इकडे रे, हो इकडे बघ, क्रिसमसच्या सुट्टीमध्ये जाऊ ना बीचवर.
वरदान, ए वरदान, धीरू दादा तुझा नाराज झाला.
किती दिवस झाले?
तुझा दादा नाराज झालाय.
ए त्याची इच्छा आहे बीचवर जायचं. काय बोला,
तुझा दादा नाराज झालाय. दादाला सांग मला पाण्यामध्ये आता नाही येणार, आता मी छोटा आहे.
फिरायला जाताना नाराज नको व्हायला कोणी. आता बोला प्लॅन कॅन्सल करू, बीचवर जाऊ लवकर.
धीरू बघ टाइम होते. धीरू
धैर्यो तो बोलतो बीच. तुझं काय?
अहो पण बीचवर ना मला जाता येणार ना बापूला जाता येणार, तुम्ही दोघं जण जाल, मी मग तुम्हाला बघायला जाऊ तिथं.
बाबा
मग मी उतरते, तुम्ही दोघं जण जाऊन या.
जरू मम्मी उतरते मग. चालेल, चल दोघंच जाऊ मग. चल मम्मी तुला सोडतो घरी.
चालेल चालेल, मी तर चालत जाते ना.
चल मम्मीला सोडतो घरी.
नाही, इथून चालत पण जाऊ शकते मी.
जा मग तू चालत.
चालेल,
नाही,
नाही मग काय करायचं?
किती दिवस झाले की बीचवरच नाही गेलो आपण.
किती दिवस झाले?
8, 9, 10 झाले.
8, 9, 10 दिवस झाले. 8, 9, 10 दिवस झाले आम्ही बीचवर नाही गेलो. आता मी ऍक्च्युली यांना एका स्टुडिओमध्ये नेणार होतो जिथे बिग बॉसची शूटिंग झाली आहे, पण आता यो बोलतो नको,
मला जायचं.
हिला जायचं आहे. बघ धीरू, फिल्म स्टुडिओ मस्त, तुला फिल्मचं हे बघायला भेटेल सगळं सेट. नको,
पुढच्या
पुढच्या सुट्टीला जाऊ बोलतो. अशा प्रकारे आमच्या प्लॅनमध्ये आता चेंजेस होणार आहेत, कारण आपला फिरायला येणारी माणसं जर खुश नसतील तर कुठे जाऊन मतलब नाही.
तर मला एक आयडिया आले.
हा बोल आयडिया.
बघा, आपण मम्मीला बिग बॉसच्या शो मध्ये ठेवा का आणि मम्मी तिथे बघेल आणि आपण दोघं बीचवर.
सोडू.
मम्मीला बिग बॉसच्या शो मध्ये सोडला ना, विनर होईल सगळ्यांना खाईल ते.
मग मी विनर होऊन येईन. मग मी विनर होऊन येईन.
बघा मम्मीला बिग बॉसच्या शो मध्ये सोडू बोलतो. आता आम्ही निघतोय, प्लॅन मध्ये चेंज आहे. पहिला मी यांना ND स्टुडिओला नेणार होतो कर्जतमध्ये, पण आता आपल्या शेटला बीचवर जायचं आहे म्हणून आता आपण डेस्टिनेशन चेंज केलंय. आता आपण जातोय गोराई बीचला, जो 2 तासाचा प्रवास दाखवतोय. लगभग 3:30 वाजेपर्यंत आपण पोहोचू तिथे. तर चला निघूया गोराई बीचसाठी. खुश? हा, आता पेट्रोलचे पैसे तू दे. बोल ना. मित्रांनो, धैर्याचं ऐकून मी आता आलो गोराई बीचला, पण येत आहे.
आलो नाही, चाललोय.
हा, चाललोय गोराई बीचला आणि घोडबंदरची ट्रॅफिक लागली. आता गोराई बीच आमच्या इथे गाडीतच नाही निघालं बरं आहे. काय बोलायचं का तुम्हाला?
पप्पा, तुम्हीच गोरा गोर चांगलावाला बीच बोलल्या.
पकड.
तुम्ही
तुम्ही बोलला चांगलं वाला बीच, पण त्याच्या आधी आपण दुसरे कुठे जाणार होतो, तुलाच जायचं होता.
बीच चांगलाच आहे, पण तो ट्रॅफिक एवढी असेल मला थोडी माहित होती.
दुसऱ्या दुसऱ्या बीचवर गेलो असतो ना त्याच्या आधी.
दुसरा कुठला बीच आहे?
आपली इथेशी जवळ वगैरे पण तर बीच
जवळ बीच नाही आपल्या, आपण काय समुद्राच्या जवळ नाही राहत.
दूर वगैरे आहे, पण थोडा जवळ जवळ आहे ना थोडा बहुत.
चुप रे.
बावलट.
तुम्ही बाकी बाकी बीचवर न्यायचा होता. तुम्हाला गोरावाला बीच पाहिजे होता,
गोरावाला बीच,
<laughs>
म्हणजे क्लीन वाला बीच पाहिजे होता.
गोरावाला बीच,
त्याच्यावर तुम्हीच आम्हाला इथं आणला.
गोराई बीचला जायचा होता ना आपल्याला. मग अच्छा, म्हणजे माझीच चुकी आहे ना, हे फिरवतो आता मी गाडी.
गोरावाला बीच.
नाही.
चलो रिटर्न रिटर्न घरी.
नाही नाही,
बघितलं, मला ब्लेम करतो झाली.
पण पप्पा तुम्हीच आणला ना.
हा, मीच आणला, माझी चुकी झाली, तर मी फिरवतो गाडी ना.
आता आला तर झालं.
मित्रांनो, 3 वाजले, अजून ठाण्याच्या ट्रॅफिक मधून बाहेरच नाही निघालो. अजून घोडबंदर रोडलाच आहे आम्ही. आता 4:30 दाखवतोय पोहोचण्यासाठी. गोराई बीच वाटतो बाहेरूनच बघून यायला लागेल.
पप्पा.
काय वरदान शेठ, उठले का तुम्ही?
झाली आमची झोप झाली.
झाली झोप तुमची?
हो.
वरदान, झोप झाली? झाली झोप? अरे कुछ तो बोल. मित्रांनो, आज काय फिरायचा मुहूर्त दिसत नाही, कारण आता इथे उभ्या उभ्या आता दाखवायला लागला की 5 वाजतील. 4:43 ला पोहोचू आणि अजून ट्रॅफिक बघा पुढे. जरू फिरायचं का घरी जायचं दुसरी कुठे?
ते
हे बघा, आपण इथे उभे आहेत आणि अजून पुढे एवढी ट्रॅफिक आहे. मित्रांनो, आता असा वाटायला लागला की पहिलाच आपला डेस्टिनेशन जो ठरवलेला तो बरोबर होता, ND studio. कारण आतापर्यंत आपला तिथे फिरून पण झाला असता. अजून घोडबंदरच्या ट्रॅफिक मधून निघालोच नाही आम्ही आणि गाडी पुढे सुद्धा जात नाहीये.
2 तास झालं गाडी,
थोडीशी हलते, परत थांबते.
2 तास ट्रॅफिक मध्ये आहोत.
तर मला वाटत नाही आम्ही गोराईला पोहोचू म्हणून या स्पीडमध्ये. तर आता मी गाडी युटर्न मारायचा विचार करतोय. बघूया, दुसरीकडे जाऊया कुठेतरी, कारण मतलब नाही आहे रात्री 7-8 वाजता बीचवर पोहोचून काय करायचं आहे. आता 4 वाजलेत, लगभग 2.5 तास, 2.75 तास आम्ही ट्रॅफिकमध्ये होतो. घोडबंदरच्या ट्रॅफिकला कंटाळून आता आम्ही आलोय सेंट्रल पार्कमध्ये ठाण्याला, नमो सेंट्रल पार्कमध्ये. आता तो नाराज झाला, त्याला अजून बीचवर जायचं आहे. तर त्याला डायरेक्ट आम्ही टेलिपोर्ट करणार आहे बीचवर.
नाही.
बीचवर जायचं आहे? बीचवर जायचं आहे तुला?
नाही.
तुला टेलिपोर्ट करतो ना मी.
कसा?
आहे माझ्या एक जादू, तुला याचे त्या डिक्कीत टाकतो, तो ऑटोमॅटिक बीचवर निघशील.
कोणते?
टाकू का बोल? कुठे आहे पार्किंग?
जादू.
इथे रे का सेल्स ऑफिस नाही रे.
सेंटर पार्कला मी खेळेल तरी.
हा,
मूड चांगला झाला आता, बरं वाटलं.
कहाणी में पलटी का रे? सेंट्रल पार्कला चालेल का तुला?
हा.
तर मित्रांनो, आता आम्ही सेंट्रल पार्कमध्ये पोहोचलेलो आहोत आणि गाडी आता आम्ही पे अँड पार्कमध्ये लावलेली आहे. पार्कचं नाव ऐकून भाई परत खुश झालेला आहे. चलो, त्यांना विचारलेला व्हिडिओ घेऊ का, त्यांनी व्हिडिओ घ्यायला अलाव केला आपल्याला. बघ, व्हेरी गुड. बघितलं जरू कसा करायचं का तुला?
पप्पा, मला सायकल आणून दिली असती तर मी केली असते का नाही?
नको रे बाबा.
सायकलचा मी स्टँड मारला असता. सायकल आता मला चांगली चालवता पण येते.
साली याला घेऊ का स्केटिंग बोर्ड असा? दात सगळे पाडले हो.
पण नाही पप्पा,
हे तुला पाहिजे का स्केटिंग बोर्ड असा?
थोडा बहुत चला सही सलामत तो पण नाही जाणार.
स्केटिंग बोर्ड पाहिजे का तुला?
पण पप्पा माझी
काय विचारतो मी, स्केटिंग बोर्ड पाहिजे का? चला पार्कमध्ये जाऊ ना, तर पार्क बंद व्हायचा. तर मित्रांनो हे तिकीट बघा, 15 वर्षाखालील मुलांसाठी फ्री आहे आणि अडल्टसाठी 20 रुपये तिकीट आहे आणि वीकेंडला सॅटर्डे संडेला 30 रुपये तिकीट आहे. ठीक आहे, वाजिब तिकीट आहे. आता बोल तुला काय करायचं आहे.
मी इथून मारता
हा जा, या मिल्खा बन जा. बघा मिल्खा सिंग.
भाग मिल्खा भाग. हाच पिक्चर बघितलेला ना आपण.
हो पोटा नव्हता तो भाग मिल्खा बघलेला.
याला नाही नाही याला घेऊन गेलेलो पिक्चर बघायला. याला घेऊन पूर्ण थिएटर मध्ये नव्हता धावत. भाग
हा तुला कसला टेन्शन आलंय बाबू?
कुठे आणलंय मला?
काय झालं तुला?
मी काय खाऊ?
तुला कसला टेन्शन आलाय?
मला पप्पांनी आज घेतलाच नाही.
पार्क 9 वाजेपर्यंत चालू आहे. चला
चला
चला आता टाइमपास करू इकडे जाम. थांब पहिले बघूया ना. हे देरू प्ले झोन आहे, हे काय लिहिलं नाही बघ ना इकडे बघ.
लेग साईड
प्ले झोन आहे, gate 1 gate 2, lake side आहे, थीम गार्डन आहे, स्पोर्ट्स अरिना आहे. आणि आता आपण इथे आपण आहे, इथे आपण आहे.
दे बापांकडे.
लेफ्टला बघ,
सरप्राईज धीरू.
खेळायला जातो तू. हे बघ दादू बघ, दादू बघ, दादू बघ, दादू थांबतच नाही. ये याच्यातून, हा ये खाली,
पप्पा,
ये
मी येलो आले,
ये लवकर खाली ये.
ती झाली इथं, त्याला झाली त्याला झाली सांगतो मी.
नको राहू दे माझ्यावर.
पप्पा येलो आले. मम्मी इथे इथे.
हा ये ये, बाहेर निघ, बाहेर निघ, बाहेर निघ, मागे मागून येईल तो. खेळतो त्यावर आपण इथं रिलॅक्स बसू. खेळू दे त्याला.
फ्लाईट मध्ये जायचंय तुला दादाची सोबत जायचंय, तुला दादाची सोबत जायचंय.
पटकन चप्पल घ्या आणि बाजूला हो, मागून लात लागेल. काय जोरात बोल.
भूक लागले, रात भूक लागले.
काय राज भूक लागले? बघ मग तुला एक आयडिया सांगतो.
खाऊन झाल्यावर
भूक लागल्यावर काय करायचं माहिती आहे का? भू भू चल बघू, चल काय खायला भेटतं का,
खाऊन झाल्यावर ना मी पप्पा खाऊन झाल्यावर मी वापस येतो केले.
कुठे खायला ते तर बघू चल. हा खाऊन झालं तू वापस तिथं खेळ. जरू हा बघ चेस बघ, केवढा मोठा चेस आहे बघ.
यांची गाव कधी होईल?
खेळता येतं का तुला? दे रे इकडे बघ, इकडे पण बघ खेळायला आहे. चल पहिला रेस्टॉरंटला जाऊन येऊ चल. भूक लागले ना काहीतरी खाऊन येऊ चल. पाण्यात जाऊ नको, इथं साईडला उभा राहून बघ फक्त. पहिले इथे बघ ना.
चालू झाल्यावर
तो बघ, त्याचं लक्ष आपल्याकडेच असतं. त्याने मला बघला ना मग वर चढायला लागला.
पडता पडता वाचला. चप्पलने स्लिप होते तो.
ए चप्पल काढ, चप्पल काढ. चल.
चढला. करा त्याच्यावर.
तशी सायकल स्टँड आहे.
सायकल स्टँड आहे पण तो कुठे आता शोधायला लागेल आपल्याला. रेस्टॉरंट इथे होता पण तो बंद आहे, आपल्याला खायला काही नाही भेटलं. आता भूक लागली.
तुला बोलली होती मी पाण्याची बॉटल घे.
मित्रांनो रेस्टॉरंटचं काम चालू आहे, त्याच्यामुळे खायला आम्हाला काय भेटला नाही. आणि आम्ही आता उपाशीच आहे. समोसा खाऊन आलोय तेवढाच. 1 वाजता तो पण आहे ना. कसा वाटतं, कसा वाटतं उपवास करून?
बरं, मला काय नाही वाटत.
बेमतलबचा उपवास ना. देरू भूक लागली का तुला? इकडे बघ रे,
होती पण एक पाण्याची बूंद वरच.
पाणी पिऊन तुझा पोट भरला. याचा बघा पाणी पिऊन पोट भरला.
पाण्याची बॉटल.
याला खेळायला भेटला तर याला जेवायला नको आहे ना.
काय आहे?
स्टार्ट. बघा कार्टव्हील एकच.
ना आज गेला का तो?
याच्या वरती जाऊन येऊ चल, काय बघू चल वर. बघा इथं नजर बघा तो मासा, काय नजर आहे यार तुझी, बघू तर डोले तुझं. मित्रांनो, आम्हाला वाटलं की आता गार्डन संपत आलाय, पण इथे या वर आल्यानंतर माहिती पडलं की बघा किती मोठा अजून बाकी आहे, अजून भरपूर फिरायचा बाकी आहे. मित्रांनो, गार्डन रेस्टॉरंट आणि लेक साईड कॅफे हे दोन्ही गोष्टी बंद आहेत. हे बघून जाऊ नका शोधायला, विनाकारण पाय दुखवायची कामं आहेत. मित्रांनो, म्हैस पाणी पिताना बघितले का? मित्रांनो, आता आम्हाला भूक सहन होत नाहीये, तो बघा तो रडायला लागलाय. तर आता आम्ही निघतोय गार्डनच्या बाहेर. अजून गार्डन भरपूर फिरायचा बाकी आहे, पण आता काय करणार, आमच्या देरू शेटला भूक लागली ना,
नेक्स्ट टाइम. देरू शेटलाच नाही, आम्हाला पण भरपूर भूक लागली.
आम्हाला पण लागली, पण आपण कंट्रोल करू शकतो. देरू चल आता बाहेर जेवायला जाऊ चल. तर मित्रांनो, आम्ही गार्डनच्या बाहेर आलोय, आता आम्ही घरी जातोय. जाता जाता कुठेतरी काहीतरी खाऊया. तुम्ही नक्की या या गार्डनला, भरपूर मोठा गार्डन आहे आणि वेळ काढून या, भरपूर फिरासारखा गार्डन आहे. आम्ही थोडासा 15 to 20% garden आम्ही मिस केला, because आम्हाला निघायचं आहे. आमच्या शेटला भूक लागली म्हणून, ह्याच्यामुळे
तो दो कुछ तो दो.
इस गरीब को कुछ तो दो. मित्रांनो, आम्ही मामलेदार मिसळजवळ पोहोचलेलो आहे आणि याला आता मिसळ नाही खायची, याला पिझ्झा खायचा. बघा नखरे बघा, माणसाला भूक लागल्यावर एवढे नखरे नाही करायला पाहिजे ना. जर नक्की भूक लागली का नाही? चल ना खाऊन तर बघ पहिले, पहिले खाऊन बघ आणि मग बोल.
थोडीशी खा पहिले बघ.
काय खायचं तुला मग? काय खायचं, काय खायचं बोल, काय खायचं? पिझ्झा.
पिझ्झा पण खाऊ पहिले.
भूक लागले तरी चोचले बघा, पिझ्झा खायचा आहे. आता आमची डील झालेली आहे. काय डील आहे आपली?
पहिले आम्ही मिसळ पाव खाऊ, मग पिझ्झा खाऊ, मग बर्गर.
ऐकला का? पिझ्झा, मिसळपाव आणि बर्गर.
बर्गर खा आहे.
बर्गर का आहे? बर्गर का आहे? बर्गर विषयच नव्हता त्याची, फक्त आणि फक्त पिझ्झाची बात झाली. आता बर्गरवर आलाय. फक्त पिझ्झा भेटणार,
मी इथं बोललेलो.
फक्त पिझ्झा भेटेल, बर्गर भेटणार नाही. आणि मिसळला हात लावायचा नाही, चालेल ना?
एक पाव खाली.
फक्त एक पाव खाईल, थोडासा पोटाला आराम म्हणून. आमची मिसळ आणि मिसळ थाळी आलेली आहे आणि एका पोराला आम्ही देणार नाही आहोत. त्याचा तोंड जरा बघूया आपण. इकडे बघ, देतो घे, देतो घे. अरे मत रो बेटा, चलो चालू करो.
मी मिसळ पाव खाईन.
हा पिझ्झा खाणार होता, आता बघा सा मिसळवर ताव मारतोय. चांगली लागते का त्याला? तिखट आहे ना? मित्रांनो, झणझणीत मिसळ आणि त्यावर लागलेली भूक, परफेक्ट कॉम्बिनेशन. इकडे बघा पिझ्झावाला, बघा पिझ्झा.
आई म्हणजे पाव घेतला, एकच खाणार होता.
<laughs> मित्रांनो, एवढी भूक लागलेली, आम्ही 10-15 मिनिटात सगळं संपवलेलं आहे. आणि आता आम्हाला कुठे जायचं आहे?
पिझ्झा बर्गर खायला.
हा, आता पिझ्झा बर्गर खायला जायचं आहे. तर चला आता पिझ्झा बर्गरवर धाव मारू. मित्रांनो, आता प्लॅनमध्ये परत चेंज आहे. आम्ही मिसळ खाऊन आता आमचे पोट झाले टाईट. आता आम्ही चाललो घरी. राहिली बात पिझ्झाची, तर घरी जाऊन आपण ऑर्डर करणार आहे ना स्विगीवरून. ठीक आहे, स्विगीवरून आम्ही ऑर्डर करणार आहे. तर हा व्लॉग मी इथंच एंड करतो. आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. देरूची क्लोजिंग राहिली. देरू क्लोजिंग.
तर आता लाईक करो, शेअर करो.